वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह 105 प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. पलूस पंचायत समितीच्या सभापतीपदासाठी काँग्रेसमध्ये दोन प्रबळ दावेदार, मोटे की सलामत? विश्वजित कदमांच्या निर्णयाकडे तालुक्याचे लक्ष. पलूस पंचायत समितीवर 8 पैकी 7 जागा जिंकून काँग्रेसने भारतीय जनता पक्षाची सत्ता मुळासकट उखडून टाकली असली तरी आता सर्वात मोठी उत्सुकता सभापतीपदाच्या निवडीबाबत निर्माण झाली आहे. आमदार विश्वजित कदम आणि महेंद्र लाड यांच्या नेतृत्वाखालील या विजयानंतर सभापतीपदाची खुर्ची कोणाकडे जाणार यावरून राजकीय वर्तुळात जोरदार खलबते सुरू आहेत. हे पद इतर मागास प्रवर्गासाठी ओबीसी आरक्षित असल्याने काँग्रेसमधील दोन नवनिर्वाचित सदस्य या पदासाठी प्रमुख दावेदार मानले जात आहेत. दुधोंडी गणातून विजयी झालेले जगन्नाथ भीमराव मोटे आणि भिलवडी गणातून निवडून आलेल्या हजराबी बालेचांद सलामत या दोघांनीही ओबीसी प्रवर्गातून बाजी मारली आहे. यामुळे या दोन्ही नावांपैकी कोणाची वर्णी लागणार हे ठरवताना पक्षश्रेष्ठींची कसोटी लागणार आहे. विशेष म्हणजे यंदा पंचायत समितीत निवडून आलेले सर्व आठही सदस्य हे पूर्णपणे नवखे आहेत. त्यामुळे प्रशासकीय अनुभवाची उणीव असताना कारभाराचा गाडा हाकण्याची जबाबदारी नेमकी कोणावर सोपवायची हा पेच काँग्रेससमोर उभा आहे. जर पक्षाने दोन्ही दावेदारांना संधी देण्याचे निश्चित केले तर पहिल्या 2.5 वर्षाचा मान कोणाला मिळणार यावरून कार्यकर्त्यांमध्ये कमालीची चर्चा रंगली आहे. गेल्या निवडणुकीत अंतर्गत गटबाजीमुळे काँग्रेसला सत्ता गमवावी लागली होती, ज्याचा फायदा घेत भाजप आणि राष्ट्रवादीने सत्ता काबीज केली होती. मात्र यंदा आमदार विश्वजित कदमांनी सर्व गटतट बाजूला सारून केलेल्या नियोजनामुळे भाजपला केवळ एका जागेवर समाधान मानावे लागले. माजी आमदार पृथ्वीराज देशमुख आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख, माजी जिल्हा परिषद सदस्य यांच्या नेतृत्वात काम करणाऱ्या भाजपला एका जागेवर रोखत काँग्रेसने मिळवलेला हा विजय मोठा असला तरी आता सभापतीपदाचा गुलाल कोणाच्या कपाळी लागतो याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे. निवडून आलेल्या नव्या सदस्यांची गोळेबेरीज आणि सामाजिक समीकरणे विचारात घेऊन लवकरच या पदाचा फैसला होणार आहे.